आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. गेल्या कित्येक वर्षापासून शासनाच्या योजनेअंतर्गत बिडी बांधून आयुष्य झिजविणारे तुमसर येथील बिडी कामगार आपल्या समस्या संदर्भात सोमवार आठ सप्टेंबरला तुमसर तहसील कार्यालयात आयोजित जनता दरबारात धडकले. तुमसर तालुक्यातील बिडी कामगार तटपुंजा पेन्शनवर आपला उदरनिर्वाह करत आहे. त्यांच्या पेन्शनकडे शासनाकडून कुठल्याही प्रकारची वाढ केलेली नसल्याने प्रहार दिव्यांग तुमसर तालुका प्रमुख शेषराव गणवीर यांच्या नेतृत्वात बिडी कामगारांनी जनता दरबारात आपल्या समस्या मांडत तहसीलदार यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिले. तटपुंजा पेन्शनवर संसाराच्या गाडा कसा चालवायचा? शासनाने बिडी कामगाराच्या समस्या लक्षात घेऊन पेन्शनमध्ये वाढ करण्यात यावी अशी मागणी यावेळी कामगारांकडून करण्यात आली. वारंवार मागणी करूनही शासन मात्र कसल्याही प्रकारचे लक्ष देत नसल्याने बिडी कामगारांच्या समस्यांकडे जणू काही दुर्लक्षित करीत असल्याचे दिसून येत असल्याच्या भावना यावेळी बिडी कामगारांनी व्यक्त केल्या. दिव्यांग संघटनेचे तुमसर तालुका प्रमुख शेषराव गणवीर यांनी बिडी कामगारांच्या समस्या ऐकून घेत त्यांच्यासाठी लढा देण्याचा निर्धार केला व बिडी कामगारांना घेऊन सरळ तहसील कार्यालय तुमसर येथील जनता दरबारात आपल्या समस्या रेटून धरल्या. बिडी कामगारांशी प्रत्यक्ष चर्चा केली असता त्यांनी आपल्या व्यथा प्रसारमाध्यमासमोर व्यक्त केल्या. शासनाने लवकरात लवकर कामगारांची पेन्शनमध्ये वाढ करून सहा हजार रुपये पेन्शन करावी, अन्यथा बिडी कामगारांसाठी मोठं आंदोलन उभारण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी प्रहार दिव्यांग संघटनेचे तुमसर तालुका प्रमुख शेषराव गणवीर यांनी दिला. यावेळी दिव्यांग संघटनेचे शेषराव गणवीर तसेच महिला बिडी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Adarsh Bharat twenty four news करिता चीफ ब्युरो तुमसर.
मी आहे शेषराव रविचंद गणवीर, तुमसर तालुका प्रमुख, प्रहार दिव्यांग संघटना.
अच्छा.
माझी एकच माग आहे की जे हे बिडी कामगार आहे त्यांना सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये असा महिना मिळत आहे.
हो. बरोबर.
आठशे नऊशे रुपये महिन्यामध्ये यांचा घर नाही भागत आहे, खर्च नाही भागत आहे.
बरोबर. बरोबर बरोबर.
तर यांचे म्हणजे नाही कामाला जाऊ शकत. आता पहा, यांची स्थिती आहे का कामाला जाण्याची? नाही आहे.
बरोबर बरोबर.
मला सांगा, यांच्या सहाशे रुपयामध्ये कुठे निभत आहे? सहाशे रुपयाचा हंडा नाही मिळत आहे गॅसचा.
बरोबर बरोबर.
पूर्ण घर चालवणं आहे त्यांना आणि एकटीच राहतात, त्याच्यामध्ये विधवा आहेत, निराधार आहेत आणि कमीत कमी मायगा मा महागाई आहे एवढी सारी महागाई असल्यामुळे कमीत कमी सहा हजार ते दहा हजार रुपये महिना झालाच पाहिजे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे महागाईच्या काळामध्ये भागत नसल्यामुळे आम्हाला मानधन वाढवून देण्यात यावे.
आता आमदार साहेब आहेत, खासदार साहेब आहेत, यांना लाखो रुपये महिना मिळत आहे.
बरोबर बरोबर.
समजा तुमच्या मागण्या शासनानं या निवेदनानं जर मंजूर केल्या नाही तर तुमची पुढील कारवाई काय राहील?
पुढील पुढचे पाऊल काय राहील तुमचे जर?
आता समजा की आम्ही निवेदन दिला साहेबांना, तहसीलदार साहेबांनी निवेदन दिला, त्या निवेदनामध्ये सांगितलं की आम्ही मुख्यमंत्री साहेबाकडे पाठवू आणि तुमची जे पण मागणी आहे ते आम्ही करू. आणि समजा की ह्या आम्हाला काही एक दोन महिन्यात कधी कळवलं नाही तर आम्ही खूप मोठं आंदोलन करू, यांच्या यांच्यासाठी रस्त्यावर उतरू. का आमचे बिडी पेन्शन वाढ झाल्याच पाहिजे.
अच्छा.
आम्ही रस्त्यावर उतरून जाऊ.
करू, रस्त्यावर उतरू.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.